नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं केंद्र सरकार हे बेरोजगार तरुणां तरुणींना नोकरी देण्यात कुठेतरी अपयश ठरतं आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून आपण बघत आहोत की म्हणजे 2014पासून जेव्हापासून हे सरकार आलं आहे, केंद्र सरकार, हे केंद्र सरकार युवकांना, युवतींना, जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देण्यामध्ये कुठेतरी आपली भूमिका ही निगेटिव्ह ठेवत आहे. कुठेतरी प्रत्येक गोष्टीला आउटसोर्स करायचं, प्रायव्हेटायझेशन करायचं, अशा गोष्टी करत आहेत आणि याच्यामुळे बेरोजगारी आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये, अशा आपण बोलतो की दूर म्हणजे खराब परिस्थितीमध्ये, अत्यंत खराब परिस्थितीमध्ये आपला देश जात आहे. आणि अशा खराब परिस्थितीमध्ये जे केंद्र सरकारचं, भारत सरकारचं शिपिंग महासंचालनालय आहे, त्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये काही सर्क्युलर्स काढले होते, ज्याच्या अंतर्गत आपल्या भारतातून जे भारतीय नागरिक आहेत, जे तरुण आहेत, जे लोक जहाजेवर म्हणजे इंटरनॅशनल वॉटरमध्ये म्हणा किंवा इंडियन टेरिटरीमध्ये म्हणा, जे काही जहाजांवरती काम करण्यासाठी जातात, सी फेरर्स विशेषतः किंवा कॅप्टन्स आहेत, विविध रँकचे ऑफिसर्स आहेत, कॅडेट्स आहेत, तर त्यांना सांगितलं की म्हणजे ते लोक जे सर्टिफिकेट घेतात ना जहाजांवर काम करण्यासाठी, ते सर्टिफिकेट जे आहेत म्हणजे ऑथोराईज करतात ती एक ते परदेशी कंपन्या असतात, परदेशातून त्यांना होतं, म्हणजे हँड्रस आहे किंवा पनामा आहे, अशा मेक्सिकन सिटीज आहेत, तर यासारख्या देशातून त्यांना सर्टिफिकेट ऑथेंटिकेट केलं जातं आणि सर्टिफिकेट दिलं जातं विविध प्रकारच्या एक्झाम घेऊन. मात्र आता शिपिंग महासंचालनाने सांगितलं भारत सरकारच्या की ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या जहाजावर काम करणाऱ्या कामगारांनी, ज्या ज्या कॅप्टन्सनी, ज्या ज्या सेकंड ऑफिसर रँक जे आहेत, ऑफिसर्स आहेत, जहाजावर काम करतात, त्यांनी अशा देशातून जे सर्टिफिकेट्स घेतलेले आहेत जहाजांवर काम करण्यासाठी, ज्यांनी काही एक्झाम देऊन ते सर्टिफिकेट्स मिळवलेले आहेत, त्या सर्टिफिकेट्सवर बंदी आणली आहे. ते सर्टिफिकेट आता निरस्त ठरणार आहेत, ज्याच्यामुळे साधारणपणे वर्तमान स्थितीमध्ये आपण बोलू शकतो की 1 ते 1.5 लाख जे सी फेरर्स आहेत, जे जहाजांवर काम करतात लोक, त्यांच्या रोजगारावर गदा येणार आहे आणि गदा येण्याची शक्यता आहे. ही गोष्ट लक्षात घेता एक युनियन आहे ज्याचं नाव आहे Global Seafarers Union of India. ते कोर्टात गेले, त्यांनी रिट पिटिशन टाकलं या केंद्र सरकारच्या जे शिपिंगचा महासंचालनालय आहे त्यांच्या ह्या सर्क्युलरच्या आदेशाच्या विरोधामध्ये. आणि मुंबई हायकोर्टाने, माननीय बॉम्बे हायकोर्टाने एक अंतरिम स्थगिती दिलेली आहे की सदर सर्क्युलर जे आहे, जे जुलै महिन्यामध्ये निघालेलं, त्याच्यावर स्थगिती आणलेली, अंतरिम स्थगिती दिलेली आहे. पुढची तारीख 25 सप्टेंबर, म्हणजे सप्टेंबर 2025मध्ये पुढची तारीख ठेवलेली आहे. मात्र सदर सर्क्युलरच्या अंमलबजावणीसाठी फोर्सफुली अंमलबजावण्याचा प्रयत्न जो करण्याचा होता विषय, त्याच्यावर कुठेतरी आपण बोलू शकतो की हॉल्ट आणलेला आहे, तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. तर एक्झॅक्टली हे प्रकरण काय आहे आणि ह्या प्रकरणामध्ये जे ग्लोबल सीफेरर्स युनियन ऑफ इंडियाचे जे अध्यक्ष आहेत गौरव पोरवालजी, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली आणि त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण हे जाणून घेऊयात.
आपके चैनल के माध्यम से मैं आपको ज़रूर ये बताना चाहूँगा कि आज इंडियन सीफेरर्स के लिए जिन्होंने सर्कुलर नंबर 31 18 ऑफ जुलाई को जो इशू किया था, उसके लिए हम लोगों ने 27 जुलाई को रिट पिटीशन माननीय हाई कोर्ट के पास सबमिट किया। उस हाई कोर्ट में रिट पिटीशन फाइल करने के बाद इसकी सुनवाई हुई और 1 तारीख को एक ऑर्डर निकाला गया कि भाई कोई भी seafarer sign on sign off करने के लिए बाधित नहीं किया जाएगा। माननीय हाई कोर्ट ने हमारे दलीलें सुनने के बाद एक ऐसा डिसीजन दिया है जो ऐतिहासिक है और ऐतिहासिक डिसीजन का मीनिंग ये है कि किसी भी सीफेरर को डीजी शिपिंग कभी भी परेशान नहीं कर सकती। और डीजी शिपिंग का लेकिन दादागिरी इस तरीके का था कि उस फ्राइडे को 1 अगस्त को जब ऑर्डर वहां पे पास हो रहा था, उस पीरियड में उन्होंने शाम को ऑर्डर नंबर 20 पास किया कि कोई भी इंस्टीट्यूट जो इन फ्लैग्स को इशू करता है वो अप्रूव्ड बाय डीजी शिपिंग होना चाहिए, जो काफ़ी निंदा करने लायक है, काफ़ी गलत है, क्योंकि वो माननीय हाई कोर्ट की बातों को भी सीरियसली नहीं ले रहे हैं। उसके बावजूद जब 5 तारीख, कल 5 तारीख को ऑर्डर अपलोड हुआ रात को 7:39 पे, उससे पहले ही उन्होंने रिवाइज करके सर्कुलर नंबर 31 को अपलोड कर दिया डीजी साइट पे। तो आप देख रहे हो कि उनकी दादागिरी इतनी है कि वो माननीय हाईकोर्ट की भी अवहेलना कर रहे हैं। तो इस तरीके की दादागिरी अगर वो दिखाएंगे तो हम लोग भी, हमारी शिपिंग फ्रेटर्निटी उनको दिखाएगी कि हम उनके लिए क्या क्या कर सकते हैं। कल हम इसके लिए कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करेंगे, जिसका खामियाजा उनको भुगतना पड़ेगा। और अगर उन्होंने इसको भी नहीं माना तो हम लोग मोर्चा और आंदोलन करके उनको दिखाएंगे कि सीफेरर कम्युनिटी में कितना दम है और उसके साथ में वो कभी गलत नहीं कर सकते। इसमें करीब से करीब 50,000 से 1 लाख लोग रास्ते पे आ सकते हैं। ये उनके लाइवलीहुड को लेके है कि आज एक मैं आपको एक एग्जांपल देना चाहता हूँ कि सपोज करो कि हमने दुबई से एक एमबीबीएस का सर्टिफिकेट लिया और एमबीबीएस सर्टिफिकेट लेने के बाद मैं दुबई में ही प्रैक्टिस करने लगा, तो इसमें इंडियन गवर्नमेंट का तो कोई रोल नहीं है, लेकिन क्योंकि मैं इंडियन सिटीजन हूँ इसलिए ये हमको परेशान करेंगे, मेडिकल डिपार्टमेंट is not correct.
विशाल डोळस यांनी पोलिसांकडे केलेल्या लेखी निवेदनानुसार भरत जाधव यांची पोलिसांकडून सखोल व पारदर्शकपणे चौकशी होईल अशी अपेक्षा विशाल डोळस यांच्या समर्थकांकडून व्यक्त केली जात आहे. पालिका प्रशासनसाठी सुदीप Gholap यांचा रिपोर्ट, नवी मुंबई.
उसी तरीके से ये फ्लैग्स है, ये फ्लैग हमको सर्टिफिकेट दे रहे हैं और ये उनके ही वेसल्स पे हमको रख रहे हैं, जिसमें इंडियन वेसल्स पे हमें कभी जॉब नहीं मिल पा रहा है, लेकिन ये भी हमारी डीजी शिपिंग को नहीं देखा जा रहा है।
तर आत्ता आपण ऐकलं की आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जी ग्लोबल सी फेरर्स युनियन ऑफ इंडियाने घेतली होती, त्याचे जे स्पोक पर्सन आहे, प्रवक्ते आहेत गौरव पोरवालजी, जी GSUI जी आहे युनियन, त्यांनी आपली प्रतिक्रिया मांडली आणि त्यांच्या प्रतिक्रियेतून हीच गोष्ट जाणून येते की जर शिपिंग महासंचालनालय जे आहे भारत सरकारचं, त्यांनी जर फोर्सफुली त्यांचे जे सर्क्युलरमध्ये दिलेले नियमावली जे आहे किंवा जे आदेश आहेत जे सर्टिफिकेट डिबार्ड करण्यासाठीचे प्रयत्न करतात किंवा त्याचा निरस्त करण्याचे प्रयत्न करत आहेत, तर ते जर लागू झाले तर मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगार म्हणजे जी मुलं आहेत, जे सीफेरर्स आहेत ते बेरोजगार होतील आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशा प्रकारचे बेरोजगारी वाढत जाईल. जे जहाजांवर काम करण्यासाठी उत्सुक आहेत, जे आता ट्रेनिंगमध्ये आहेत, कारण की 6-6 महिन्याचं ट्रेनिंग घ्यावं लागतं. आणि सर्वात मोठा मुद्दा म्हणजे काय आहे की आपल्या भारतामध्ये ज्या ट्रेनिंग सेंटर्स आहेत तर सी फेरर्ससाठी, तर ते ट्रेनिंग घेतल्यानंतर एक्झाम घेण्याची कोणतीही यंत्रणा भारत सरकारकडे नाही आहे. त्याच्यामुळे ह्या मुलांना, ह्या कॅन्डिडेट्सला जे आहे त्यांना अशा या हॉन्डुरस किंवा जे पनामा आहे अशा देशांमध्ये जाऊन एक्झाम द्यावी लागते किंवा ऑनलाईन एक्झाम द्यावी लागते आणि सर्टिफिकेट मिळवावं लागतं आणि त्याच्यानंतरच त्यांना जहाजांवरती काम करण्यासाठी जे काय ते त्यांना मुभा मिळते, त्यांना म्हणजे हे अनुमती दिली जाते. तर जर शिपिंग महासंचालनालयाने असंच आपला जो बोलतो ना आपण म्हणजे गुंडगिरीत आपण बोलू शकतो किंवा दादागिरी जर चालू ठेवली तर मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढू शकते. जहाजांवरती काम करणारे जे सीफेरर्स आहे त्यांच्यावर त्यांच्या नोकरीवर जे जे काम करत आहेत त्यांच्यावर कुठेतरी त्यांच्या नोकरीवर गदा येऊ शकते, रोजगारावर गदा येऊ शकते आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारतामध्ये बेरोजगारी वाढू शकते. त्याच्यामुळे केंद्र सरकारच्या जे भारत सरकारच्या जे शिपिंग महासंचालनालय आहे त्यांनी पुन्हा एकदा विचार करावा आणि अशा प्रकारचे जे कुठेतरी नोकऱ्यांवर किंवा रोजगारावर गदा आणणारे जे काही निर्णय आहेत, जे काही सर्क्युलर्स आहेत ते कुठेतरी रद्द करावेत आणि भारतीयांना विशेषतः दिलासा द्यावा. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनसाठी मुंबई येथून.